नमस्कार.
नमस्कार मंडळी.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन शहरात आहे आणि आपल्यासोबत पाबळे.
हो.
भोकरदन तालुक्यामध्ये एक कोपर्डा म्हणून आहे आणि त्या कोपर्ड्याची काही आपल्यासोबत पाबळे म्हणून आहे आणि हे डोकंदुखीचं औषध देत आहे, अर्ध डोकंदुखी. आणि सविस्तर माहिती आपण यांच्याकडूनच घेणार आहे. आपला परिचय, पूर्ण नाव?
मी शिवाजी तुकाराम पाबळे, राहणार कोपाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी अर्ध्या डोक्याचे आयुर्वेदिक दवा देतो. अर्ध डोकं किंवा पूर्ण डोकं किंवा डोक्यात आग होणे किंवा मॅग्रीनचा आजार किंवा मान दुखणे याच्यावर माझ्याकडे आयुर्वेदिक दवा आहे. 100% विलाज आहे. गोळ्या खायचं काम नाही, काही नाही.
हे व्यवसाय तुम्ही किती दिवसापासून करता?
मी 4-5 वर्षापूर्वीचं करतो.
बर, या अगोदर आपल्याकडे कोणी पेशंट आलेले आहेत का असे काही तुम्हाला सांगता येतील का काही?
हो हो हो. भरपूर, जवळपास 100-150 पेशंट मी केलेले आहेत. तर हे माझं कार्ड आहे आयुर्वेदिकचं.
हम्म, हम्म.
तर माझा मोबाईल नंबर आहे 9923523328, 9923523328.
मला सांगा, भोकरदन पासून हे तुमचं गाव किती अंतरावर आहे आणि कोणत्या दिशेला आहे?
आणि दक्षिण दिशेला माझं गाव आहे. भोकरदनपासून 12 किलोमीटर आहे.
किती दिवसात अनुभव येतोय मग तुमच्या नेमकं आयुर्वेदिक आहे का हे औषध?
आयुर्वेदिक. आणि पूर्ण तीन टोका टाकल्या की क्लिअर होतं. एक दिवस 8 दिवस टूक टाकतो मी, किंवा अर्ध डोकं असो किंवा पूर्ण असो किंवा डोक्यात आग होणं असो किंवा मान दुखणं असो, याच्यावर 100% इलाज आहे.
मला सांगा, आतापर्यंत किती पेशंट आपल्याकडून नीट झालेले आहेत असे?
कमीत कमी 100-150 पेशंट मी नीट केलेले आहे. मॅग्रीन, माथ्यासूळ, डोक्यात आग होणे, अर्ध डोकं, याच्यावर पूर्ण 100% इलाज आहे.
मला सांगा, असं काही आहे का तुमच्याकडे ज्यांना गुण आलेला आहे तुमच्या औषधापासून?
हो.
असे गावाचे नाव किंवा त्यांचं स्वतः नाव सांगण्यासारखे असे काही पेशंट आहेत का तुमच्याकडे? त्यांचं नाव सांगा बरं एकदा प्रेक्षकांना.
डावरगावचे आप्पा भागवत आणि याचे शिरसगाव मंडप, परत वालसा खालचा आनवापाडा, संभाजीनगर असे भरपूर माझ्याकडे पेशंट नीट झालेले आहे. माझ्याकडे यादी सुद्धा आहे यांची, मोबाईल नंबर यादी पूर्ण आहे.
याचे काही तुम्ही कोर्स केलेला का अगोदर? म्हणजे या लोकांना पेशंट म्हणजे तुम्ही अनुभव कसा घेतला आणि मग नेमकं यांना औषध कसं देता तुम्ही?
हो. मी अनुभव माझ्याकडं म्हणजे जुनं पुस्तक होतं एक आणि त्या पुस्तकातून मी आयुर्वेदिकचे शोध केला आणि त्या शोधावर मी आधी स्वतः पूर्णपणे हे केली, अनुभव घेतला आणि त्याच्यानंतर समोर व्यक्तीला द्यायला लागलो.
अनुभव घेतला. अनुभव घेतला. बर, नेमकं तुम्ही त्या पुस्तकातून तुम्ही स्वतः कसा अनुभव घेतला? तुमचं काही डोकं दुखत होतं काही?
हा, माझं डोकं दुखत होतं अर्ध. पहिलं माझ्यावर प्रयोग केला मी, नंतर समोर पब्लिकला द्यायला लागलो.
अच्छा, म्हणजे तुमचं डोकं तुम्ही स्वतः बरं केल्यानंतर तर बाकीच्याला
हो. हो हो हा हा, 100% माझ्यावरच इलाज केला मी आधी.
तुम्ही जे म्हणता बा डोक्यात आग होणे म्हणजे माथ्या सोळं, तर त्याचा कोणावर प्रयोग केला तुम्ही?
हा. हो हो. ते आपल्या घरच्याच याच्या डोक्यात आग होत होती.
बर, किती वर्षापूर्वी?
हा, गाडीहून पडलेल्या होत्या त्या, त्याच्यामुळं मी ते एक एक भागच दुखत होता घरच्या याचा, मान पण दुखत होती, तर पूर्णपणे क्लिअर झाली.
बर, अच्छा, तर किती वर्ष झाले त्या अनुभवाला तुमच्या, म्हणजे तुमच्या घरचे मग?
हो. मी तरी 3 वर्ष झाले कमी.
अच्छा, 3 वर्षापूर्वी ते दुखत होतं आणि आता व्यवस्थित आहे.
हा, हो, व्यवस्थित आहे.
बर, मला एक सांगायचं आहे, माथ्या सोळ जो आहे की हे चांगल्या चांगल्या डॉक्टर लोकांची सुद्धा ते लक्षात येत नाही, मग हे तुम्हाला कसं समजतं यांना माथ्या सोळच आजार आहे हे कसं समजतं?
नाही नाही, म्हणजे जर इथं कधी आग झाली तर त्याला माथ्यासूळ म्हणते.
अच्छा.
हा, आणि जर इथं दुखलं तर मॅग्रेनचा आजार आहे, कारण हा डॉक्टर लोकच सांगते मग.
हं, हं, हं,
आणि त्याच्या मॅग्रेनमुळं मान पण दुखती आणि अर्ध डोकं जरी म्हणलं तर एक बाजू दुखती, एक भुई दुखन आणि एक भाग दुखन अर्धा, त्याला अर्ध डोकं म्हणतात.
हं, हं, हं. म्हणजे अर्ध डोकं तुम्ही कायमस्वरूपी तुमच्या आयुर्वेदिक मुळे थांबतं का काही दिवसापुरतं?
नाही, कायम टक्के म्हणजे 100% आराम आहे त्याला. असे 3-3 4-4 वर्षाचे माझ्याकडं हे अनुभव आहे.
पेशंट पेशंट आहे.
हा, माझ्याकडे नंबर सुद्धा आहे.
आणि नेमकं तुम्ही आता समजा अर्ध डोकं दुखतंय तर त्याला औषध तर कसं देता तुम्ही, ते खायला देता सगळं मग?
हा, नाही, मी म्हणजे त्याला नाकात टाकतो 2-3 थेंब, एकदा 2-3 थेंब ह्या नाकात टाकायचे, इकडच्या नाकपुडीत 2-3 थेंब इकडच्या नाकपुडीत टाकायचे, किंवा खायला बी थोडं वेगळ्या वेगळ्या ह्याच्यावर आहे समजा.
अच्छा. हं.
जर अर्ध डोकं असलं तर थोडं खायला बी देतो.
अच्छा. हं, हं. तर मग याच्यापासून बाकी काही?
काही साईड इफेक्ट काहीच नाही त्याच्यापासून.
बर, तुम्ही अजून याच्या व्यतिरिक्त काही काम करता का दुसरं काही?
हा, शेती पण करतो मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही मग आता हे जो व्यवसाय करता मग हा नेमकं जनसेवा म्हणून करता का तुम्ही, काय म्हणून नेमकं व्यवसाय म्हणून येईल का त्याला काही?
हो. हा, म्हणजे व्यवसाय म्हणूनच करतो मी. कोणी देतं कोणी नाही देत समजा, असं काही हे नाही की बुवा
हं, हं. म्हणजे बंधन नाही बसा तुम्हाला, एवढे दिले पाहिजे तेवढे दिले पाहिजे असं काही बंधन नाही.
बंधन नाही त्याच्यावर. हा हा हा, असं काही बंधन नाही.
बर, आता आपण आता खूप चर्चा झालेली आहे.
हा,
मित्रांनो, आपण लाईव्हमध्ये आहात या ठिकाणी आणि इथून आपल्याला ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या गावातून आपण असाल त्या ठिकाणी कमेंटमध्ये आम्हाला सांगा. यांचा आपण आता पाबळे साहेबाचा आपण नंबर घेतलेला आहे, कारण ते आयुर्वेदिकचं काम करतात, त्यांना अनुभव आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, अनुभवाचं बोल सांगितले त्यांनी. आणि त्या माध्यमातून आपण यांचा कॉन्टॅक्ट, आपण यांनी कॉन्टॅक्ट आपल्याला दिलेला आहे. आणि आता पुन्हा त्यांनी त्यांच्याकडून आपण नंबर घ्या आणि तो नंबर आपण डायरीमध्ये लिहून ठेवा किंवा फोनमध्ये टाईप करून घ्या. त्यांचं पूर्ण नाव घ्या, त्यांचा पूर्ण ॲड्रेस घ्या. हे आता आपल्याला त्यांचा मोबाईल नंबर डबल सांगत आहे पुन्हा एकदा. आपला एकदा नंबर आणि पूर्ण ॲड्रेस सांगा नावासहित.
माझा मोबाईल नंबर आहे 9923523328, 9923523328. माझं गाव आहे कोपाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
मित्रांनो, धन्यवाद. आपण अशाच काही वेळेला पुढच्या भागात पुन्हा भेटू आणि काही पेशंट आपल्याकडे जर असतील तर नक्कीच ह्या संपर्कावर आपण संपर्क साधा आणि यांच्याकडून उपचार घ्या.
नमस्कार.
नक्कीच त्यांच्याकडून गुण येईन आपल्याला. गुण आल्यानंतर आपण पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. नमस्कार.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.